पुण्यात पोर्शे कारने चिरडल्याची घटना ताजी असतानाच आता मुंबईच्या वरळीतही हिट अँड रनची थरारक घटना घडली आहे. प्रसिद्ध आर्टिया मॉलजवळ ही घटना रविवारी पहाटे 5:30च्या सुमारास घडली. या अपघातात गाडीने चिरडल्याने एका महिलेचा मृत्यू झालाय. वरळीमध्ये मासळी बाजारातून मासे आणण्यासाठी एक कोळी दाम्पत्य पहाटे गेलं होतं. मासे घेऊन दुचाकीवरून परतत असताना दाम्पत्याच्या दुचाकीला एका चारचाकी गाडीने धडक दिली. त्यामुळे महिलेच्या पतीचं दुचाकीवरील नियंत्रण सुटलं. यात दोघेही चारचाकी गाडीच्या बोनेटवर पडले. या दुर्घटनेत बोनेटवर पडलेल्या महिलेला स्वतःला सावरता आलं नाही, त्यामुळे ती तिथेच पडली होती. आपल्या हातून अपघात घडल्याने चारचाकी गाडीचा चालक प्रचंड घाबरला, त्यामुळे त्याने तशीच गाडी पळवली. यामध्ये बोनटवर असलेली महिला कोसळली आणि गाडीने महिलेला फरफटत नेलं. त्यानंतर चालक गाडीसह पसार झाला. गंभीर जखमी झालेल्या महिलेला लगेचच मुंबई सेंट्रल येथील नायर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यापूर्वी तिचा मृत्यू झाला होता. मुंबईतील वरळी भागात झालेल्या HitANDRun अपघातात या महिलेचा मृत्यू झाल्याने घटनेनंतर शिवसेना शिंदे गटाचे पालघरमधील उपनेते राजेश शाह यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अपघात झाला त्यावेळी राजेश शाह गाडीत नव्हते, मात्र त्यावेळी त्यांचा मुलगा आणि चालक गाडीमध्ये होते. अपघातानंतर कारमधील मुलगा आणि चालक अद्यापही पसार आहे. पोलिसांकडून आरोपी मुलगा आणि ड्रायव्हर दोघांचाही कसून शोध घेण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणी दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. अपघातग्रस्त पांढऱ्या रंगाची बीएमडब्ल्यू कार पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. त्यावर एका पक्षाचं चिन्ह असून अपघातानंतर ते चिन्ह खोडण्याचा प्रयत्न झाला. पोलिसांनी गाडीसोबतच संशयितांना ताब्यात घेतलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजेश शाह यांचा मुलगा मिहीर शाह हा कार चालवत असल्याचं समोर आलंय. आता हे प्रकरण ड्रंक अँड ड्राईव्हचं तर नाही ना, या दृष्टीने पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली आहे. प्लेटवरून ही कार राजेश शाह यांच्या नावावर असल्याचं समोर आलंय. ते कारमध्ये नव्हते अशी प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे. याविषयी पुढील तपासात बाबी समोर येतील.